झाला पप्पा. स्टोरेज फुल झाला आज.
ते जा काय?
हे मना दाखव, मना दाखव.
नवीनच माझं.
पप्पा आमचं वारकरी बनलेले आहे आणि आज त्यांचा हा, लय भारी दिसतं.
आता डीमार्टमध्ये पोहोचल्या. शेवटे चल.
फोटोशूट चालू आहे.
वाटतं असल्यावर ना बरं वाटतं. म्हणजे तुला म्हणजे मी
कॅमेरामॅन.
मग सांगून ना पडतं तुला.
बरोबर दिसत.
आणि मी आहे ना वरण वगैरे बनवून घेतला इकडं, ठीक आहे.
मला साडी साडी मस्का मारायला लागत ना.
सांगताना ही कलर नाही बरी, ती कलर बरे. बघू कंची.
तुला पडते पप्पाला.
मस्त आहे कलर, पण यो कलर आवडला, माझ्यासारखा कलर आहे.
मॅचिंग करते.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आमची सकाळ झालेली आहे आणि सेजल ताई अजून आंघोळ करतात आमच्या आणि मम्मी पप्पा इकडं बसलं. मम्मीला पाहिजे साडी, तर पप्पांना मस्का मारतात.
मला साडी साडी मस्का मारायला लागत ना.
सांगताना ही कलर नाही बरी, ती कलर बरे. बघू कंची.
तुला पडते पप्पाला.
मस्त आहे कलर, पण यो कलर आवडला, माझ्यासारखा कलर आहे.
मॅचिंग करते.
कोणतरी आलं का आला. आणि मी आहे ना वरण वगैरे बनवून घेतला इकडं, ठीक आहे. तर चला, आणि पप्पा बाहेर शर्टला इस्त्री करतात आणि मम्मी बसले.
नाही ते.
आमच्या इथं फोटोशूट चालू आहे.
वाटतं असल्यावर ना बरं वाटतं. म्हणजे तुला म्हणजे मी
कॅमेरामॅन.
मग सांगून ना पडतं तुला.
बरोबर दिसत.
दुसरा काय बाई, दुसरा काय?
सांगा ना.
फोटोशूट चालू आहे पप्पाचे आमचे.
पप्पा आमचं वारकरी बनलेले आहे आणि आज त्यांचा हा, लय भारी दिसतं.
असं नको.
धनगरांच्या
ठीक आहे.
धनगर असंच दिसतं.
कॅमेरामॅन.
हा.
प्रेक्षक बघा.
थोडीशीच माई. हा. अजून थोडी. अजून थोडी.
मग
अरे बस झालं कुठं?
झालं.
आता कसं करायचं आहे?
हा.
आता
आता आता तिकडून चालत येईल ती कार.
अरे बाप!
हा.
आता व्हिडिओ का चालेल?
आता व्हिडिओ.
व्हिडिओ.
बल्लावा तो, बल्लावा मधीचा.
बल्ला तो स्लो मो काढतो पप्पा.
हा. बस.
हा. आता या वन.
ओके.
अरे
या.
बसून कड्यामध्ये.
असा. बस बस बस.
चालू बसनी रील्स बनवली. अरे चकडेवाला.
ए चकडेवाली.
स्लो मो जा मग, स्लो मोला जा.
मग आवडत पाहिजे होतंस. हा, बोल ना. हा, बोल ना.
आ,
चप्पल घालूनच या.
हा? चप्पल घालून जा.
रिफ्लेक्टर पडते पप्पा. अच्छा, स्लो मोला रिफ्लेक्टर इका बरोबर नाही, स्लो केला भारी येईल. इथं मला रिफ्लेक्टर.
आता तो करा बेटा.
आणि पप्पांचा इकडे फोटोशूट चालू आहे. याला कॅमेरामॅन ठेवलेला आहे, मम्मी फोन.
ए, काले.
हा.
थांब का?
जा.
पुराणा ठेवली सकाळची, काय धंदा करतो आता, थांब ना.
ऐ, निघू तुला.
आणि पप्पांचा इकडे फोटोशूट चालू आहे. याला कॅमेरामॅन ठेवलेला मी आणि मम्मी फोन.
ए, काले.
हा.
थांब का? पुराणा ठेवली सकाळची, काय धंदा करतो आता, थांब. मग निश्चित आलं ते मी तिकडे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.
काढला फोटो. तर म्हणते हा. झाला पप्पा. स्टोरेज फुल होणार आहे आज.
गेली ना तिकडे.
ते जा. काय?
आली गेली मग.
आणि इकडे आहेत ना, मी घेतली बटाटे कापाला, म्हणजे ते आता मी बटाटे फ्राय, वरण आणि भात, म्हणजे भात बनवायचा राहिला आणि बटाटे. तोपर्यंत मम्मी चालला लग्नाला साडी वगैरे टाकायला तयारी चालू आहे. हे पण मग अशीच उठलं, तोपर्यंत मी हे करून घेतो. सगळा झालेला आहे पापड बिपड करून. तर सेजलताईला सांगतात तर जेवायला. सेजलताई, जेवण झालं आहे, जेवून घ्या हो, जेवायचं असेल तर. आणि इकडे आहे ना, मी जेवायला वाढला आणि चाललो मी यांना घेऊन. तर चलो.
पॅटर्नच वेगळा आहे.
आणि इकडं मी पण जेवण घेऊन आलो आणि आम्ही एक इथं पोस्टिंग बघत बघत जेवतो. आणि आताच आहे ना आमची तयारी वगैरे झाली लग्नाला जावाला. तर चलो.
मला बोललं लगेच दे म्हणा बोलतो.
तर चलो जाऊया. आणि मी ज्वेलरी अर्धी घातली, अर्धी सगळे आल्यावर घालतात.
मी EMI वर येणार तू.
येऊन आहे ना आम्ही रस्त्यावर थांबलो आणि मामा अजून यांचं येतात.
हार काय बिगा बिचारा.
आणि आता आहे ना आम्ही गाडी नेऊन सगळी बसलो आणि चाललो तर चलो, आम्ही आता मांडवण बसलो, मम्मी, मी, मामी आणि येते साईडला.
बाबा.
आम्हाला आम्ही लग्नाला आलो आणि आम्हाला आमचं फॅन्स भेटल्यान. हे कसला हसता आंबा, हास हास. हा, हे जबर र.
नासाग्रे वरमौक्तिकं करतले.
आम्ही आता खाता आईस्क्रीम. आणि आता आहे ना आम्ही निघलो एक लगीन लावून, आता चाललो आम्ही आता दुसरा लगीन लावायला खडूक पाडायला आता. तर चलो.
हे म्हणा दाखव, म्हणा दाखव.
आणि येऊन आम्ही मावशींच्या इथं बसलो.
मामीला काम करायला लावले. चहा ठेवताना आमच्या मामी चहा प्यायला या.
ना मग तिथे पायरी होती, कोणती पायरी?
गरम आहे.
फेकली कोणी तरी.
आता कसा उजड उजड दिसत.
दिलं म्हणा कोण द्याल? बायकोला दिलं म्हणा कोण द्याल? बाबा.
आणि इकडं पण आम्हाला आईस्क्रीम आलेले आहे.
नुसतं आईस्क्रीमच खायचं लग्नाला.
हो. तर आता आम्ही निघलो घरी जावाला. मामी, पापड्या बनवायच्या असेल तेव्हा सांगा ना, ब्लॉग बनवायला येईन मी. Bye bye. आणि आता आहे ना, आम्ही घरी आलो, तयारी वगैरे केली आणि आम्ही चाललो डिमार्टला. तर चलो, मास्क वगैरे लगा के, कारण की आम्हाला जरासं सामान पण आणायचं आहे, म्हणजे लोशन वगैरे आणायचं आहेत. आणि बघू, chaitraliला कपडा पण घ्यायचा आहे, कारण की फिरायला जायचं आहे. तर बघू, chaitraliला कपडा भेटलं तर ते पण घेऊ आणि कुछ तो खाएगा भी हम.
आता डीमार्टमध्ये पोहोचल्यावर शेवटे चल.
ते आम्हाला एवढाच सामान घ्यायचा होता, तर आम्ही आता घेऊन निघलो. तर चलो. आणि आमचा एवढाच सामान घेतलेला आहे आम्ही. अरे कितीचा सामान तो? येऊसा येऊसा सामान.
200 रुपयाचा.
150.
150चा बजेट ठेवून आलतो.
हा मग. आणि आम्ही आलोय आता सध्या मॅकडीला. तर आम्ही ऑर्डर वगैरे दिली आणि ऑर्डर आली मग आमची घेऊन.
आणि आमची आहे ना ऑर्डर आलेली आहे, पण यो फ्रेंच फ्रायचा मला काय झोल समजन आहे. यो फ्री आले आम्हाला एक्स्ट्रा.
100वाला.
100 वाला, हो हो, 100 वाला. आमची ऑर्डर पण आली, आता खाऊन घेतो पटापट. आणि आताच आहे ना आम्ही घरी आलो.
येताना आम्ही कपडे
आता ना आम्ही कपडे पण आणले. देईन कानपाडाने. चल मग आता. कसे चालले पांगुल गाडी.
तर आम्ही आहे ना घरी आलो, फ्रेश वगैरे झालो. तर आजचा ब्लॉग मी इथं सेंड करते. तुम्ही आमच्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Tata, bye bye, good night.